नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्रात अळिंबी उद्योगात अक्षरशः क्रांती घडवणारी मोठी घोषणा झाली आहे. राज्य सरकारनं दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये अळिंबी प्रक्रिया उद्योगासाठी तब्बल चोवीस नवे प्रकल्प मंजूर केले आहेत. आणि विशेष म्हणजे या प्रत्येक प्रकल्पाला मिळणार आहे लाखो रुपयांचं थेट अनुदान. याचा फायदा कोणाला? शेतकरी, उद्योजक, तरुण आणि कृषी पदवीधरांना. म्हणजेच संधी तुमच्या दारात येऊन उभी आहे. एक, राज्य सरकारचा मोठा उपक्रम. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळांमार्फत हा उपक्रम राबवला जाणार आहे. हा प्रकल्प एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत योग्य त्या नियोजनासह सुरू होत आहे. लहान उद्योग उभारणाऱ्यांसाठी किमान एक लाख रुपयांचं अनुदान, तर मोठे अळिंबी प्रक्रिया प्रकल्प उभारणाऱ्यांसाठी कमाल बारा लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. अळिंबी बीजोत्पादन केंद्र, आधुनिक प्रक्रिया युनिट्स, सुकवण पॅकिंग सुविधा, गुणवत्ता वाढवणारी उपकरणं हे सगळं या योजनेतून उपलब्ध होणार आहे. यामुळे कच्चा माल सहज मिळेल, तंत्रज्ञान शिकता येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थेट बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यासाठी मजबूत व्यवस्था मिळणार आहे. दुसरे, उद्योगाची संभाव्यता आणि संधी. आज अळिंबीची मागणी हॉटेल इंडस्ट्री, निर्यात बाजार, आयुर्वेद, wellness, health supplements, ready to cook खाद्यपदार्थ सगळीकडे वाढलेली आहे. पौष्टिक, प्रथिने समृद्ध आणि औषधी गुणधर्म असलेली अळिंबी ही फक्त भाजीत नाही, तर आरोग्य उद्योगात सुद्धा मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. अनेक तरुणांनी टेरेस फार्मिंग, छोट्या शेड्स, घरगुती युनिट्स आणि गावात लहान उद्योगांमधून उत्तम उत्पन्न मिळवायला सुरुवात केली आहे. आदिवासी भागातही अळिंबी व्यवसाय प्रचंड लोकप्रिय होतोय, कारण यासाठी फार मोठा खर्च लागत नाही आणि बाजारपेठ स्थिर आहे. तीन उद्दिष्टे. सरकारचा स्पष्ट रोडमॅप. या प्रकल्पाचा मुख्य हेतू तीन बाबींवर केंद्रित आहे. दर्जेदार अळिंबी बीज केंद्रांची उभारणी, शेतकऱ्यांना कच्च्या मालाचा विश्वसनीय पुरवठा, तरुण आणि कृषी पदवीधरांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार व उद्योजकतेच्या संधी. याशिवाय प्रशिक्षण, आधुनिक उपकरणांची माहिती, तंत्रज्ञान, मार्केट लिंकेज आणि उत्पादन विक्रीसाठी मदत हे सगळं या उपक्रमातून मिळणार आहे.
चार. अर्ज कसा करायचा? अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. अधिकृत नोंदणी महा D B T महाईत dot G O V dot in या पोर्टलवर होते. आवश्यक कागदपत्रांमध्ये ॲग्रीस्टॅक नोंदणी, आधार क्रमांक, सात बारा उतारा आणि बँक खाते हे महत्त्वाचे आहेत. पाच. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, अळिंबी उद्योग हा येत्या काही वर्षात सर्वात जलद वाढणाऱ्या ग्रामीण व्यवसायांपैकी एक ठरणार आहे. सरकारकडून मिळणाऱ्या या प्रोत्साहनामुळे नवीन उद्योजक घडणार, गावागावात रोजगार निर्माण होणार आणि स्थानिक उत्पादनांना जागतिक बाजारपेठेची दारे उघडणार आहेत. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, तरुण उद्योजकांनो, ही सुवर्णसंधी हातून जाऊ देऊ नका. आजच अर्ज करा. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा, तुमचा अळिंबी व्यवसाय सुरू करण्याचा प्लॅन काय आहे? डिजिटल कृषियोगकडून आणखी उपयुक्त अपडेट्स लवकरच.